सरकारचा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या जलजीवन मिशन योजनेत अनेक अडचणी निर्माण होत असून पाणीपुरवठा मंत्र्यांच्या जिल्ह्यातच जलजीवन मिशनचे कंत्राटदार व मक्तेदारांना योजनेच्या कामात अडचणी येत असल्यामुळे जिल्ह्यातील योजनेचे अनेक कामेही बंद आहे. दरम्यान या निषेधार्थ व विविध मागण्यांसाठी मक्तेदार संघटनेकडून जिल्हा परिषद कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. दरम्यान पाणीपुरवठा मंत्री व जिल्हा प्रशासन हे जलजीवन मिशन योजनेच्या कामांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप मक्तेदार संघटनेच्या वतीने करण्यात आला असून आपल्या मागण्या मान्य झाल्यास आगामी निवडणुकांवर देखील बहिष्कार टाकण्याचा इशारा मक्तेदार संघटनांच्या वतीने देण्यात आला. यावेळी सूरज नारखेडे, दत्ता पाटील, सुनील पाटील, संजय अफरे, जीवन जहांगीर यासह अनेक मक्तेदार उपस्थित होते.
विनादंड मुदतवाढ मक्तेदारांची देयके अदा झालीच पाहिजे.
जलजीवन मिशन अंतर्गत आज आम्ही 1 मार्चपासून काम बंद आंदोलन जिल्हा परिषद समोर आज छेडत आहोत. धरणे काम बंद आंदोलन. आमच्या मागण्या प्रमुख अशा आहे की आम्हाला वेळेवर बिले अदा होत नाही, आमचा जो GSTचा फरक आहे तो आम्हाला मिळत नाही, आम्हाला लोकवर्गणीतून 10% जी कपात आहे ती शासनाकडून मिळावी, कारण की ग्रामस्थ त्याला भरण्यास तयार नाही. आमच्या जे GSTचे फरक आहे ते आम्हाला मिळावे त्वरित. याबाबत सर्व आम्हाला आमच्या मागण्या SC head अंतर्गत जो निधी प्रशासनाने शासनाने राखून ठेवलेला आहे तो आम्हाला मिळावा आणि GSTवर पुन्हा टॅक्स लावलेला ती जी मागणी आहे आणि या आमची प्रमुख मागणी आहे GSTवर टॅक्सवर टॅक्स लावणे. या संदर्भात आम्ही त्या संदर्भातली मागणी केलेली आहे. याच्यामध्ये बऱ्याच कामांमध्ये विहिरीच्या जागा, जलकुंभांच्या जागा, वाळूची अनुपलब्धता, वितरण व्यवस्थेतील पाईप टाकण्यासाठी विविध अडचणी आणि अतिक्रमण समस्या अशा एक ना अनेक कारणांनी मक्तेदार ग्रस्त झालेले आहे. परंतु प्रशासन याबाबत कुठेही लक्ष देण्यास तयार नाही आहे. मक्तेदारांना वेठीस धरण्यास प्रशासन व्यस्त आहे आणि याबाबत आम्हाला कोणतेही न्याय देण्यास तयार नाही. त्याच्यामुळे आम्हाला विनादंड मुदतवाढ ही सरसकट डिसेंबर 2024पर्यंत मिळालीच पाहिजे अशी आमच्या मक्तेदार संघटनेच्या वतीने प्रमुख मागणी आहे. आणि आम्हाला या ब्लॅकलिस्टच्या धमक्या आम्हाला प्रशासनातर्फे देण्यात येत आहे, तो त्वरित बंद झाल्या पाहिजे, नाही तर आम्ही राजकीय हस्तक्षेप कुठेतरी या संदर्भात दिसून येत असेल तर यामध्ये आम्ही या संदर्भातला जाहीर निषेध करतो. परंतु मक्तेदार हे पण माणसं आहे, ते पण मतदार आहे, त्यांना कुठेतरी तुम्ही चांगली वागणूक दिली पाहिजे अशी आमची प्रशासनाला मागणी आहे. आणि आमच्या विनादंड मुदतवाढ आणि रेती उपलब्धता आणि विविध गावांतर्गत समस्या आमच्या सोडवल्या गेल्या पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे. ती मागणी आमची मान्य झाल्यावर आम्ही आज संध्याकाळी धरणे आंदोलन बंद करणार आहे.
बाकी सर्व प्रलंबित आहे. का प्रलंबित आहे? अनेक अतिक्रमण संदर्भात अडचणी आहे, अनेक GSTचे फरक, रिवाईज एस्टिमेटचे अदायगी मंजुरी अजून मिळालेली नाही आहे. कार्यकारी अभियंता आणि जिप प्रशासनाकडून कोणतेही प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आलेले नाही आहे. फक्त मक्तेदारांना वेठीस धरण्याचं काम जिप प्रशासन करत आहे. याबाबत आम्ही या निषेध करतो आहे. बिलं सादर केल्यावर कमीत कमी 6-6, 7-7 महिन्यापासून आम्हाला बिले दिले जात नाही, आम्हाला वेठीस धरले जाते, अतिरिक्त टेबल वाढवले जातात. अर्थ विभागाचा टेबल बंद असूनसुद्धा जिप प्रशासन जळगावतर्फे तो टेबल चालू आहे. या संदर्भात आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि अनेक टेबल या माध्यमातून अतिरिक्त चालू असे आहे, पण ते शासनातर्फे बंद आहे, परंतु जिपसमोर ते चालू आहे.
किती वर्षापासून आपले बिल थकीत आहे आणि
आमचे 5-5, 6-6 महिन्यापासून बिलं थकीत आहे आणि आमच्या प्रमुख मागण्या असं आहे की आम्हाला 20% काम झाल्यावर शासन निर्णयामध्ये नमूद आहे, आम्हाला 20% काम झाल्यावर फर्स्ट RA bill मिळालं पाहिजे, पण परंतु प्रशासन कुठलेही दुर्लक्ष करतात. याबाबत आम्हाला बिल अदा केले जात नाही. आमची फाईल कंटिन्यू क्युऱ्या लावून लावून परत पाठवली जाते. असे कायम आमच्या मागे वेठीस धरता आम्हाला विनाकारण नोटीस इश्यू केल्या जातात आणि जमिनीच्या जागा उपलब्ध नसल्यावर सुद्धा आम्हाला नोटीस इश्यू केल्या जातात.
आपला पुढचा निर्णय काय असणार?
आमचा पुढचा निर्णय, आम्हाला आमच्या 11 मागण्या आहे, त्या प्रमुख 11 मागण्या आमच्या मान्य झाल्या पाहिजे. आम्ही मीडियातर्फे आम्हाला कमी वेळ मिळतो आहे, पण आम्ही बोलण्यासारखं तर 2 तास पण लागतील, पण आम्ही या 11 मागण्या आम्हाला प्रशासनातर्फे आम्हाला मागणी आहे आमच्या.